नमस्कार, मी पत्रकार hemantjoshi तुमचं मनापासून स्वागत करतो. हिंदू राष्ट्राचं, विशेषतः राष्ट्रीय स्वयंसेवक संघ किंवा भारतीय जनता पक्षाचं किंवा त्या पद्धतीचे आपल्या या देशामध्ये ज्या संघटना आहेत, जे पक्ष आहेत, त्या साऱ्यांचं हे हिंदू राष्ट्राचं स्वप्न पूर्ण होईल का, हा सवाल जर आपण केला तर त्यातून नाही हे एकमेव उत्तर येईल. कारण आपल्या या देशामध्ये जे सत्तेत येतात आणि हिंदूंपेक्षा वेगळ्या विचारांचे जे पक्ष असतात त्या पक्षातले हिंदू आम्ही हिंदू आहोत असं जाहीर सांगायला कचरतात, घाबरतात किंवा त्यांना सत्ता महत्त्वाची असते म्हणून ते हिंदुत्वाच्या मुद्द्यावर कधीही जोर देताना दिसत नाही. थोडक्यात काय, आपणच आपल्या स्वतःला फसवत असतो. या देशातला कुठलाही मुसलमान एकमेकांचा कट्टर शत्रू नाही. ते सारे कुठल्याही संकटात, कोणत्याही अडचणींमध्ये एकत्र असतात, एकत्र येतात, हातात हात देऊन काम करतात. मात्र त्यांच्या अगदी विरोधी भूमिकेत हिंदू आहेत. त्यांना कधीही एकत्र यायला आवडत नाही, त्यांची एकी अजिबात नाही. आपल्या देशातले हिंदू विविध जातींमध्ये वाटल्या गेले आहेत आणि जातीचे तणाव निर्माण करत ते सारे एकमेकांचे जणू काही कट्टर शत्रू आहेत, एकमेकांना पाण्यात पाहतात. अत्यंत महत्त्वाचं म्हणजे की नरेंद्र मोदी किंवा भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांचं काही चुकत नाही असं माझा अजिबात दावा नाही. पण ज्या नरेंद्र मोदी किंवा भारतीय जनता पक्षाला हे हिंदू राष्ट्र हवं आहे किंवा त्यांच्या नेतृत्वाखाली आपल्या या देशातले समस्त हिंदू जर सुरक्षित आहेत, सुरक्षित राहतात, तर त्याच नरेंद्र मोदी किंवा त्यांच्या पक्षाला विरोध करण्याचा करंटा स्वभाव कितपत योग्य आहे? हिंदू हिंदूंचे शत्रू कसे, त्यावर तुम्हाला मी एक अतिशय खतरनाक उदाहरण देतो, पुरावा सांगतो.
आपल्या या मुंबईमध्ये, पुण्यात, ठाण्यामध्ये, विशेषतः मुंबई शहरांमध्ये दोन प्रकारचे घरगुती वस्तू मिळणारे दुकानं असतात. एक सर्वसामान्यांची किराणा दुकानं आणि दुसरी जी असतात ती उच्चभ्रूंसाठी, श्रीमंतांसाठीची दुकानं असतात. त्याच्यामध्ये वेगवेगळे देशी परदेशी कॉस्मेटिक्स मिळतात, देशी विदेशी फळं मिळतात, भाजीपाला मिळतो, छान पॅकिंग केलेला भाजीपाला असतो, लोणची मिळतात, गुजराती ढोकळा, खमण, कचोरी, मिठाया या पद्धतीचे पदार्थ मिळतात, काही इम्पोर्टेड इम्पोर्टेड वस्तू मिळतात, इम्पोर्टेड खाण्याच्या गोष्टी मिळतात. थोडक्यात काय तर या पद्धतीचे पॉश दुकानं विशेषतः मुंबईतल्या उच्चभ्रू वस्तींमध्ये, श्रीमंत वस्तींमध्ये किंवा जागोजाग तुम्हाला बघायला मिळतात. या दुकानात सर्वाधिक ज्याचा खप होतो ते आहेत बेकरी प्रॉडक्ट्स. कारण उच्चभ्रू माणूस मुसलमानांच्या बेकऱ्यांमध्ये जात नाही आणि मुसलमानांच्या बेकरीज ह्या एकतर झोपडपट्टीतून, धारावीतून, गलिच्छ वस्त्यातून असतात, त्यांची दुकानं देखील तिथेच असतात आणि चांगल्या पद्धतीच्या बेकरीज मुंबईमध्ये फार कमी आहेत. आणि बेकरी हा तसा आपल्या साऱ्यांचा आवडीचा प्रकार, त्यामुळे हे ज्या पद्धतीचे कॉर्नरला श्रीमंत उच्चभ्रू वस्तीतले किंवा उच्चभ्रूंचे जे दुकान आहे त्यात आपण जातो आणि त्यातले बेकरी प्रॉडक्ट्स नक्कीच दर्जेदार आहेत किंवा ते चांगल्या बेकरीतून तयार करून घेतले जातात, हा असा आपला चक्क गैरसमज आहे, तो खोटा आहे. अत्यंत महत्त्वाचं म्हणजे या दुकानांचे जे मालक आहेत ते स्वतःच्या घरात आपल्या दुकानातलं कुठलंही बेकरी प्रॉडक्ट का वापरत नाही हे तुम्हाला माहिती आहे? हे जे बेकरी प्रॉडक्ट्स प्रत्येक दुकानातून विकल्या जातात ते त्याची निर्मिती फक्त आणि फक्त मुसलमानांच्या बेकरीमध्ये केल्या जाते. म्हणजे तुम्हाला ज्या पद्धतीचे हे रिफाईंड किंवा अतिशय दर्जेदार जे बेकरी प्रॉडक्ट्स, मग त्यात ब्रेड असतील, खारी असेल, टोस्ट असतील, बिस्किट असतील, वेगवेगळे बेकरी प्रॉडक्ट्स असतात, ते सारेच्या सारे फक्त आणि फक्त झोपडपट्ट्यांमधून, धारावीतून जे मुसलमानांचे ज्या बेकरीज आहे तिथे तयार केले जातात. हरकत नाही, ते नक्कीच हायजेनिक नसतात. तुम्ही जर हे मुसलमान ज्या पद्धतीनं ते बेकरी प्रॉडक्ट्स तयार करतात ते बघितलं तर तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये पुन्हा कधीही बेकरी प्रॉडक्ट्सला हात लावणार नाहीत. अत्यंत महत्त्वाचा मुद्दा असा की या प्रॉडक्टला चव आणि ते जे प्रॉडक्ट्स ज्या पद्धतीने आकर्षक दिसतात त्याला एकमेव कारण म्हणजे या बेकरी प्रॉडक्ट्समधून अगदी सर्रास गाईची चरबी मिसळल्या जाते. थोडक्यात काय, तर आपल्या या मुंबईतून, पुण्यातून किंवा शहरा शहरातून जे अतिशय दर्जेदार किराणा दुकान आहेत किंवा या पद्धतीचे हे दुकान आहेत जिथे बेकरी प्रॉडक्ट्स विकल्या जातात, त्या बेकरी प्रॉडक्ट्समधून एक प्रकारे हे दुकानदार दररोज दर क्षणी अनेक हिंदूंना बाटवून मोकळे होतात. शिवाय हे बेकरी प्रॉडक्ट फक्त दिसायला तेवढे आकर्षक असतात, त्याची अजिबात विश्वासार्हता नसते, ते अतिशय गलिच्छ पद्धतीनं तयार केलेले जातात. आणि नेमकं मला तुम्हाला तेच सांगायचं आहे की आम्ही हिंदूच आमचे शत्रू आहोत. कुठलाही शब्द माझ्या तोंडातून निसटू नये म्हणून एक परिच्छेद मी तुम्हाला इथे जसाच्या तसा वाचून दाखवतो, जो मी स्वतः लिहिलेला आहे, पण त्यातला एकही शब्द गाळल्या जाऊ नये म्हणून तो वाचून दाखवतो. कोणताही मुसलमान हिंदू धार्जिणा असणं अशक्य. भाजप विरोधी हिंदू नेते मात्र अगदी हमखास मुसलमानांची तळी उचलताना दिसतात. आपण हिंदू कमालीचे बेश्रम की गांडू, कारण मोदींनी काँग्रेसच्या मुस्लिम धार्जिण्या भूमिकेवर, निर्णयांवर हल्ला चढवला की हेच सेक्युलर हिंदू धार्मिक तेढ निर्माण करणारा नेता दाहक शब्दात त्या मोदींवर टीका करतात. पण या देशातल्या संपत्तीवर पहिला हक्क मुसलमानांचा असे जाहीर सांगणारे मनमोहन सिंग, त्यांना मात्र कोणीही काहीही बोलत नाही, टाकून बोलत नाही, कारण सेक्युलर हिंदू त्यांच्या पाठीशी असतात. अल्पसंख्याक या गोंडस नावाखाली सतत मुसलमानांचे लाड पुरवणारी काँग्रेस जर सत्तेत आली तर अगदी शंभर टक्के गांधी वधानंतर, हत्येनंतर जसे आपल्या या राज्यातले, राष्ट्रातले ब्राह्मण देश सोडून गेले, नेमकी तीच वेळ या देशातल्या हिंदूंवर येणार आहे. कारण हिंदू म्हणजे कमालीचे गांडू, हम दो हमारा एक, आणि मुसलमान त्यांना दोन बायका आणि दहा दहा मुलं, त्यामुळे त्यांची लोकसंख्या झपाट्यानं वाढत जाईल. वरून त्यांच्या हाती जर सत्ता असेल तर नक्कीच या देशातल्या हिंदूंना जीवन जगणं मुश्किल होईल. मित्रांनो, जे आक्रमक हिंदू नेते आहेत जे हिंदू धर्माशी निगडीत आहेत, ज्यांची निष्ठा आहे, ते भलेही चुका करत असतील पण त्यांच्या हाती सत्ता असणं या देशाची, या देशातल्या प्रत्येक हिंदूंची गरज आहे. आणि जे हिंदू आपल्याच हिंदूंना विरोध करतात त्यांना तुम्ही रस्त्यावर उतरून नक्कीच जाब विचारायला पाहिजे. एकोणीसशे पंचवीस म्हणजे थेट राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्थापनेपासून ते आजतागायत किंवा पुढेही संघाची भूमिका हिंदू राष्ट्र हीच आहे. हिंदू राष्ट्र असणे हेच त्यांची भूमिका आहे आणि ती काही चुकीची नाही. त्यासाठी तुम्ही भलेही संघात जाऊ नका, पण संघ विचारांशी किंवा हिंदुत्वाशी जे एकनिष्ठ आहेत त्यांच्या पाठीशी तुम्ही भरभक्कमपणे उभे असणे काळाची गरज आहे. म्हणजे अमुक एखादा नेता भलेही संघ किंवा भाजपचा नसेल, तो इतर कुठल्याही पक्षाचा असेल, पण त्याची भूमिका जर कट्टर हिंदुत्ववादी असेल, तो आपलं हिंदुत्व जर उघड मान्य करत असेल, तर त्याच्या पाठीशी या देशातल्या प्रत्येक हिंदूंना उभं राहण्याची गरज आहे. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा मुद्दा असा की जगामध्ये तुम्हाला माहिती आहे की अनेक राष्ट्र मुस्लिम राष्ट्र म्हणून ओळखले जातात, काही बौद्ध राष्ट्र ओळखले जातात, काही ख्रिश्चन्स राष्ट्र ओळखल्या जातात. त्या पद्धतीनं आपलं भारत जर मुस्लिम राष्ट्र म्हणून ओळखल्या जाऊ नये असं तुम्हाला वाटत असेल तरीही तुमची हिंदुनिष्ठा असणं गरजेचं आहे. मित्रांनो, मी जे सांगतोय त्याला महत्त्व आहे, अर्थ आहे, कारण नेपाळमधले हिंदू देखील असेच ओव्हर कॉन्फिडंट होते आणि तेथे नेमकं तेच घडलं. आधी जे नेपाळ हिंदू राष्ट्र म्हणून जगात एकमेव राष्ट्र म्हणून ओळखलं जायचं, आज त्या राष्ट्राची बौद्ध राष्ट्र म्हणून ओळख आहे. आणि त्याच दिशेनं भारताची पावलं पडताहेत का त्यावर तुम्ही कायम विचार करायला पाहिजे. अनेक हिंदू नेते असे आहेत की जे त्या इफ्तार पार्ट्यांना जातात, दर्ग्यांमध्ये जातात, दर्ग्यांवर चादर चढवतात. अशा वेळी तेथे जमलेले किंवा त्यांच्या आसपास आपापली कामं करून घेणारे मुसलमान या हिंदू नेत्यांशी हिंदुत्वाचा पगडा असणाऱ्या पक्षातल्या नेत्यांशी, मंत्र्यांशी, अधिकाऱ्यांशी गोड गोड बोलतात, आपली कामं करवून घेतात. पण मतदानाच्या वेळी त्यांची आपल्या धर्माशी अतिशय चांगली निष्ठा असते. त्यांना हिंदुत्व मान्य नाही आणि जेथे हिंदुत्वाचा पगडा आहे तेथे काहीही झालं तरी त्यांच्याकडून मतदान केल्या जात नाही. मित्रांनो, या दिवसामध्ये या लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान महायुतीकडे मी याआधी तुम्हाला सांगितलं की हसन मुश्रीफ, नवाब मलिक, अब्दुल सत्तार अशा पद्धतीचे अनेक मुस्लिम नेते आहेत. पण या नेत्यांनी राज्यातल्या मुसलमानांची मतं आपल्याकडे वळवली असं अजिबात घडलेलं नाही, फारसं ते घडणार नाही. किंबहुना ते जेव्हा विधानसभेला उमेदवार म्हणून उभे असतील तेव्हा मात्र त्यांचे मुसलमान मतदार हे त्यांच्याकडे बघून त्यांनाच मतदान करतील. परंतु यावेळी या लोकसभेला जर त्यांचा मुस्लिम उमेदवार लोकसभा लढवत नसेल तर त्यांनी तुमच्याकडे पाठ फिरवलेली आहे हे नक्की आहे. मित्रांनो, या अशा कडव्या मुसलमानांच्या विरोधात किंवा त्यांच्या विरोधात नेमका लढा द्यायचा असेल तर हिंदूंनी उगाचच सेक्युलरिझमच्या भानगडीत पडू नये. त्यांनी आपल्या धर्माशी, आपल्या राष्ट्राशी एकनिष्ठ असलं पाहिजे. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.